पिंपरी चिंचवड शहरात एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने पार पडलाय विवाह सोहळा. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरात पहिल्यांदाच तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडलाय. काळेवाडी परिसरात असणाऱ्या बालाजी मंगल कार्यालयामध्ये या विवाहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाच तृतीयपंथी जोडपे एकत्र येत विवाह बंधनात अडकलेत. नेहमीच समाजापासून वंचित आणि दुर्लक्षित राहिलेल्या या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच त्यांना विवाहयोग्य जोडीदारासोबत आपला सुखी संसार थाटण्याचाही हक्क आहे. तृतीयपंथी यांच्या विवाहास कायदेशीर मान्यता असल्याने सर्वच बाबींची पूर्तता करून हा विवाह सोहळा मोठ्या दिमाखातच पार पडलाय.
झालं. माझं स्वप्न होतं की मी अं, लग्न करून एक बाईसारखा संसार करावा, आयुष्याला जोडीदार असावा. माझ्या आवा माझ्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही दुरावा नाही. कारण दुरावा होता तो फक्त कुठे या जगाचा. तर आजकाल जगाने ॲक्सेप्ट करणे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जगाने ॲक्सेप्ट केलं की आपले घरवाले कधीही ॲक्सेप्ट करतात. त्याच्यामुळे एवढंच सांगते की क- कुठलाही मूल कसंही असू द्या, आपलं मूल म्हणून जर आपल्या आईबापाने सांभाळलं तर ते मूल कधीही परकं होत नाही, एवढं मी बोलतो. स्वप्न पूर्ण होतं.
आज खूपच मला एक आजचा दिवस माझा एक अ, नाही का एक मोठाच आहे, एक आनंदाचा एक क्षण आहे माझा. आज मी एक अ, प्रेमाच्या धाग्यात बांधले गेलेला आहे आणि त्यात एक नाही का एक माझा म्हणजे एक साथीदार ते आज माझ्यासोबत म्हणजे एक बांधला गेला, म्हणजे एक पती पत्नी नाही का ते एक माझ्यासोबत एक कंटिन्यू एक मरेपर्यंत म्हणजे एक हे साथ, हे लग्न म्हणजे एक एक जे आणि ते एक मेन पॉईंट असा आहे, त्यांनी पण मरे नाही का मरेपर्यंत साथ देताना हे पण मी विश्वास ठेवते नाही का. आणि आजचा सण असा आहे, मी खूपच आनंद आहे. आकांक्षा. आगेशा में बगीचा, बगीचा में बंदर, अं, विवेशराव माझ्या दिल के अंदर.
या विवाह सोहळ्यावेळी हळदी समारंभ, वरात, वराडी मंडळी, संसार उपयोगी वस्तू, कन्यादान, सप्तपदी अशा सर्वच गोष्टी या विवाह सोहळ्यात पाहायला मिळाल्यात. शहरातील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावर या विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती आणि पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या सोहळ्याचं आता सर्व स्तरातून चांगलंच कौतुक होतंय.
नाही, खूप छान वाटलं आम्हाला की <clears throat> लग्न सोहळा हे पार पडतोय आमचा. आमची एक इच्छा होती की आमची एक इच्छा होती की आमचं हे असं लग्न झालं पाहिजे. ते आमचं आता स्वप्न साकार झालं, ते आम्हाला खूप अं, चांगलं वाटतंय.
एकंदरीत.